Mumbai Pune एक्सप्रेसवेवर आजपासून 3 दिवस 3 तासांचा ब्लॉक असेल. गर्डर टाकण्याचं काम करायचं आहे आणि त्यासाठी दुपारी 12 वाजल्यापासून 3 वाजेपर्यंत ब्लॉक असणार आहे. ब्लॉक काळामध्ये Mumbai हून पुण्याकडे जाणारी वाहतूक बंद असेल. ब्लॉक कालावधीमधून पुण्याहून Mumbai कडे येणारी वाहतूक मात्र सुरळीत सुरू राहणार आहे. आणखी तपशील घेऊया, प्रतिनिधी बालाजी पोद्दार आपल्याशी जोडले गेले त्यांच्याकडून. बालाजी, ब्लॉक कालावधीमध्ये नेमकं मग Mumbai कडून पुण्याकडे जाणारी वाहतूक कुठल्या मार्गाने वळवली जाईल आणि या व्यतिरिक्त आणखी काही तपशील, काही सूचना प्रवाशांसाठी दिल्या गेल्यात का?
कुसेगाव येथे जो पूल बांधण्यात येतोय तो राज्य रस्ते विकास महामंडळाकडून त्याचे गर्डर्स बसवण्याचं काम सुरू आहे आणि पुढील 3 दिवस 12 ते 3 ही वाहतूक सगळी बंद असणार आहे. Mumbai कडून पुण्याकडे जे येणारे वाहन आहेत ते वळवण ते वरसोली टोलनाक्याकडून देहू रोड मार्ग जे आहे ते वळवण्यात आलेले आहेत आणि त्या मार्गाने प्रवास करण्याचं सूचना जी आहे ते रस्ते महामंडळाने दिलेले आहेत. त्याचबरोबर पुण्याकडून Mumbai कडे जाणारी जी एकेरी वाहतूक आहे ती मात्र सुरू राहणार आहे आणि त्या संदर्भातल्या सूचना सुद्धा दिलेल्या आहेत. 3 नंतर मात्र ही सगळी पूर्ववत वाहतूक होणार आहे. पुढील 3 दिवस या सगळ्या वाहतुकीच्या सूचना पालन करण्याचं आवाहन जे आहे ते राज्य रस्ते विकास महामंडळाकडून करण्यात आलेलं आहे आणि त्याची अंमलबजावणी जी आहे ती आजपासून सुरू होणार आहे. रिद्धी.
जी बालाजी, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.